नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत फेमस Movie Devulband विषयी. मित्रांनो, झीचा Devulband Movie हा प्रचंड फेमस Movie होता. दोन हजार पंधरा साली प्रदर्शित झालेला Movie आजपर्यंत टी व्हीला लागत असतो आणि सगळेजण Movie आनंदाने पाहत असतात, कारण स्वामींचा तो Movie आहे. मित्रांनो, Movie फार रियालिटी दर्शवतो आणि Movie खूप पाहण्यासारखा आहे. तर मित्रांनो, याच मूवीमध्ये एका छोट्याशा मुलीने काम केलं होतं. त्या मुलीचं नाव आहे सना. मित्रांनो, राघवची मुलगी सना, जिने जो आहे त्या ठिकाणी पासवर्ड पूर्णपणे चुकवला होता. म्हणजेच राघव जो प्रोजेक्ट बनवत असतो आणि त्या प्रोजेक्टचा पासवर्ड त्याने टाकलेला नसतो. त्या अगोदर तो खाली गेलेला असतो बिल्डिंगपाशी, तिकडे कीर्तनाचा प्रोग्राम चालू असतो, स्वामींचा प्रोग्राम चालू असतो. त्याचवेळी सना एक पासवर्ड टाकते आणि तो पासवर्ड सनाला माहीत नसतो, कारण सना खूप लहान असते आणि याच गोष्टीपासून पुढे मूवीला सुरुवात होते. तर शेवटी स्वामी मात्र पासवर्ड मिळवून देतात. परंतु मित्रांनो, मला तुम्हाला या मूवीमधील सनाला दाखवायचं आहे. सना जी खूप लहान होती त्यावेळी मित्रांनो, आता ती खूप मोठी झाली आहे आणि ती कशी दिसते याबद्दल मी तुम्हाला काही फोटोज पुढे दाखवत आहे. मित्रांनो, ही मुलगी आता खूप मोठी झाली आहे आणि सोनी मराठी वाहिनी तथा झीवरती देखील ती आता मालिकांमध्ये काम करते. तिचे ऑडिशन्सही चालू असतात आणि ती आपल्याला अभिनय क्षेत्रामध्ये अजूनही पुढे पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, पुढे काही सनाचे फोटोज तुम्हाला दिसत आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईबही नक्कीच करा. धन्यवाद.